शिरोळ तालुक्यातील पंचगंगा आणि वारणा नदी पुन्हा दूषित झाली आहे. त्यातून हजारो मासे मेले आहेत. प्रदूषण नियंत्रण मंडळाकडून ठोस कारवाई व्हावी या मागणीसाठी छत्रपती ग्रुपच्या वतीनं निवेदन देण्यात आलं. प्रदूषण करणाऱ्यांवर ठोस कारवाई झाली नाही तर तीव्र आंदोलन करण्याचा इशारा छत्रपती ग्रुपचे अध्यक्ष प्रमोद पाटील यांनी दिलाय. या इशाऱ्यामुळे प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या अधिकाऱ्यांमध्ये सकारात्मक फरक पडला तर मात्र ती आंतरराष्ट्रीय बातमी होऊ शकेल.
शिरोळ तालुक्यातील पंचगंगा नदीचं प्रदूषणाचं दुखणं कायमचं आहे. तेरवाड बंधाऱ्याजवळ पुन्हा एकदा दूषित पाण्यामुळं हजारो माशांचं मरण ओढवलंय. तर दानोळी इथल्या वारणा नदीतही हजारो मासे मृत झालेत. याबाबत छत्रपती ग्रुपच्या वतीनं प्रादेशिक प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं. पंचगंगा आणि वारणा नदीच्या प्रदूषणाला जबाबदार असणाऱ्यांवर कारवाई करावी, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा प्रमोद पाटील यांनी दिलाय. यावेळी अविनाश पाटील, रोहित मलमे, वैभव भोसले, संदीप पवार, चंद्रकांत पाटील, राहुल पुरवंत यांच्यासह अन्य कार्यकर्ते उपस्थित होते. प्रमोद पाटील यांच्या इशाऱ्यानंतर प्रदूषण नियंत्रण मंडळाला जाग येईल असा भाबडा विश्वास व्यक्त करायला हरकत नाही. दरम्यान जय शिवराय किसान संघटनेच्या वतीनं प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या प्रादेशिक अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं. वारणा आणि पंचगंगा नदीतील पाणी प्रदूषणाला जबाबदार असणाऱ्या कारखान्यांवर आणि घटकांवर कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली आहे. या मागणीकडे लक्ष वेधण्यासाठी 17 डिसेंबरपासून प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या Kolhapur कार्यालयासमोर धरणं आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आलाय. यावेळी संघटनेचे अध्यक्ष शिवाजी माने, सदाशिव कुलकर्णी, महादेव धनवडे, बाळकृष्ण पाटील यांच्यासह शेतकरी उपस्थित होते.